नमस्कार शेतकरी बंधूंनो.
नमस्कार.
मी Sachin Kale, कृषी पर्यवेक्षक, सिरसी, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर. आपण बघतो नागपूर जिल्ह्यामध्ये जे उमरेड तालुका आहे, ह्या तालुक्यात बहुतांशी शेतकरी हे उन्हाळ्यामध्ये कुठल्याही पिकाची लागवड करत नाहीत. खरीपमध्ये कापूस, सोयाबीन झाल्यानंतर रब्बीमध्ये हरभरा पिकतात आणि उन्हाळ्यामध्ये हे क्षेत्र जे बघतो आपण त्याचा वापर ते करता येत नाही. पण मुरादपूर, निशाणघाट, खुर्सापार या 3-4 गावामध्ये गेल्या वर्षापासून शेतकऱ्याची भुईमुग ह्या पिकाची लागवड करण्याकडे ओढ वाढलेला आहे आणि हे खूप चांगली गोष्ट आहे. कापसानंतर हरभरा होत नाही, त्याच्यामुळं सेकंड पीक त्यांना घेता येत नाही, त्याच्यामुळं उन्हाळ्यामध्ये जमिनीचा वापर त्यांचा करता येत नाही आणि हे होत नाही. हे भुईमुग जे पीक त्यांनी लागवड सुरू केलेली आहे, अत्यंत उत्तम असं उदाहरण आहे. असेच हे मुरादपूरचे प्रगतशील शेतकरी आहेत आपल्यासोबत, संतोष भगत. गेल्या वर्षी त्यांनी एकरी 20 क्विंटलपर्यंत भुईमुगाचं उत्पादन घेतलेलं आहे. आपण ह्याच्याशी ह्या भुईमुगाच्या पिकाबद्दल थोडक्यात चर्चा करू. संतोषजी, आपला थोडं परिचय द्या पहिले.
नमस्कार, मी संतोष बाबाराव भगत, रायनार मुरादपूर, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर येथील शेतकरी असून
तुम्ही गेल्या वर्षी भुईमुगाची लागवड केली होती, तर तुम्हाला एकरी उत्पादन किती भेटलं?
मला गेल्या वर्षी एकरी उत्पन्न 20 क्विंटल निघालं.
20 क्विंटल निघालं तुम्हाला गेल्या वर्षी उत्पादन.
हो.
तर मला एक सांगा मला तुम्ही की तुमच्या इथं ह्या वर्षी कोणत्या कोणत्या गावात किती एकर पेरणी झालेली आहे किंवा हो राहील पेरणी?
यावेळेस निशाणघाट, खुर्सापार, मुरादपूर 3-4 गावामध्ये 45 हेक्टरपर्यंत भुईमुगाची लागवड होऊ शकतो.
हां, इथं हो 45 ते 50 हेक्टरपर्यंत इथं तुमच्यात लागवड होऊ राहिली आहे.
हो.
बरं, मला एक सांगा, ही जी लागवड तुम्ही कोणत्या महिन्यात करतात?
जानेवारी 15 ते 15 फेब्रुवारीपर्यंत.
फेब्रुवारीपर्यंत चालते. आणि त्यानंतर काढणी कोणत्या महिन्यात होते?
मेच्या पहिल्या आठवड्यात.
मेच्या पहिल्या आठवड्यात काढणी होऊन जाते.
हो.
तर तुम्हाला 120 दिवसापर्यंत ह्या पीक तुमच्या शेतात राहते.
हो.
आणि पाण्याची व्यवस्था कशी केली त्या पिकाला तुम्ही?
पाण्याची व्यवस्था तुषार सिंचन.
तुषार सिंचन पाणी देता, पण पाणी कुठलं उपलब्ध झालं? विहिरीला पाणी राहतंय उन्हाळ्यामध्ये?
कमी, वडगाव डॅमच्या पाण्यामुळे हे शक्य आहे.
हा, हे वडगाव डॅम जो झालाय, डॅमचं पाणी जे तुम्हाला दिलेलं आहे त्याच्यामुळे तिन्ही चारही गावाला तुम्हाला चांगला फायदा झालेला आहे त्याचा, बरोबर आहे?
हो हो. फायदा झाला आहे. हो.
हा, हे शेतकरी बंधूंनो बघा आपण की नागपूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी भुईमुगाची लागवड कोणी करत नाही, म्हणजे पाणी राहिल्यानंतर बी म्हणजे मानसिकता नाही आहे लोकांची. पण खरंच हे संतोष भगत जे आहेत यांनी उन्हाळ्यामध्ये देखील चांगल्या प्रकारे सिंचन करून जे वडगाव डॅम्प आहे इथं बेलाच्या खुर्सापार मुरादपूरच्या जवळ एक तिथलं ह्यांना पाणी भेटल्यामुळं हे चांगल्या प्रकारे भुईमुगाची लागवड करतात. आणि विशेष म्हणजे हे सुरुवातीपासून भुईमुगाची काळजी करतात. जसं आता त्यांनी भुईमुगाला सीड ट्रीटमेंट करताना बुरशीनाशक आणि लिक्विड कन्सोर्शिया ह्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या उत्पादनात निश्चितच भर पडेल आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांना हे पीक आहे. आणि माझ्या शेतकऱ्यांना हेच आव्हान आहे की इथं जो कापसानंतर भुईमुग हे खूप चांगलं पीक आहे. आणि एक गोष्ट जर म्हणलं तर ह्यांचं क्षेत्र हे जंगलाला लागून आहे. इथं वाघ आणि बाकी प्राण्यांचा देखील उपद्रव मोठ्या प्रमाणात आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा हे हे अडचणी असतात की बाबा की इथं जनावरांचं नुकसान होत आहे, वानर नुकसान करतात किंवा नीलगाई आहे किंवा मोर किंवा बाकी गोष्टीमुळं प्रत्येक ह्याच्यामुळं ते होणार आहे. शेती करणं म्हणजे ही अशी गोष्ट आहे की निसर्ग, बाजारभाव, बऱ्याच गोष्टींना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागते. पण त्या गोष्टीतून जो मार्ग काढल तोच खरा शेतकरी आणि तोच स्वतःची प्रगती करेल. माझं हे सर्वांना हेच आव्हान राहील, खूप चांगलं पीक आहे आणि तुम्ही एकरी 70 ते 75 हजार रुपये आरामशीर काढू शकतात. निव्वळ नफा ह्यांना एकरी 20 क्विंटलपर्यंत उत्पादन भेटलेलं आहे. आणि जर बाजारभाव बघितलं 1,10,000, बाजारभाव 5,500 ॲव्हरेजले भेटला, 1,10,000 रुपये त्यांना उत्पन्न मिळालं आणि उत्पादनावरील खर्च एकरी 35,000 जर काढला तर त्यांना निव्वळ नफा हा 75,000पर्यंत मिळाला.
75.
तर खूप चांगलं आहे. तर धन्यवाद. आणि असंच आपण काहीतरी नवीन नवीन प्रयोग शेतीमध्ये राबवावे आणि नवीन पीक घ्यावं हे आपल्याला मी हे करतो आव्हान.
धन्यवाद.
ठीक, निश्चितच ह्या पिकाकडे वळतील.